अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा आणि खूप छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण बऱ्याचशा जणांनी माझे मागचे व्हिडिओ बघितले पारायणाबद्दल आणि त्याचबरोबर बऱ्याचशा जणांना खूप प्रश्नसुद्धा होते. तर मी विचार केला की तुमच्यासाठी पटकिनी एक छानसा व्हिडिओ बनवून घ्यावा आणि त्यामध्ये तुमचे जे छोटे प्रश्न आहेत ते तुम्हाला त्याची उत्तर द्यावी. आणि खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, पण ते काय होतं ना, आपल्या मनातले प्रश्न जे आहेत ते फार आपल्याला विचलित करतात आणि आपल्याला त्याची उत्तरं लवकरात लवकर मिळत नाही. तर तुम्हाला सांगते की ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आपण विचार करून त्याचं गोष्टी साधे मनोभावाने जर का आपण आपल्या केल्या तर असं काही नाही, काही अवघड नियम नाही आणि कुठल्याही गोष्टी अवघड नाही. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. त्याआधी जर का तुम्ही सर्वात पहिल्यांदा मला बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्र मैत्रिणी, तुमच्या भाऊबंधांपैकी कोणाबरोबरही ते हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपली ही माहिती मिळेल आणि त्याचबरोबर त्यांनाही काही प्रश्न असतील तर त्यांनाही त्याची उत्तरं मिळतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, त्याबरोबर पारायण कुठलंही पारायण असेल तर ते आपण कसं करावं आणि त्याचबरोबर त्या पारायणाचे नियम काय आहेत. बरं, गुरुचरित्राच्या पारायणाचे नियम काय आहेत आणि त्याचबरोबर ह्या नियमाच्या वेळेस आपण काय खावं, म्हणजे ह्या पारायणाच्या वेळेस आपण काय खावं, नैवेद्य काय दाखवावा, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनात असतात. तर चला एक एक प्रश्नाचं उत्तर आपण हळूहळू घेऊया. सगळ्यात पहिले गुरुचरित्राचं पारायण कसं करावं. तर गुरुचरित्र हे खूप मोठा आणि खूप शक्तिशाली ग्रंथ आहे आणि गुरुचरित्र म्हणजे आपल्या दत्तप्रभूंचा ग्रंथ, ज्यामध्ये त्यांच्या शक्ती, त्यांच्या देवी लीला, त्या खूप गोष्टी खूप छान प्रकारे सांगितलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर कोणत्या रूपात त्यांनी कशा कशा गोष्टी केलेल्या आहेत, काय काय केलेल्या आहेत आणि कसं कसं लोकांना साक्षात्कार दिलेला आहे, या सगळ्या गोष्टी त्या गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत. तर ह्याचं पारायण कसं करावं हे सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे. तर आता येत्या पौर्णिमेला तुमची समाप्ती येऊ शकेल अशा प्रकारे, म्हणजे पौर्णिमेला तुमचा 8वा दिवस येईल अशा प्रकारे तुम्ही हे पारायण जे आहे ते करू शकता. आता आज आहे एकादशी, तर समजा तुम्हाला आता हे 8 दिवस म्हणजे आता अगदी 2-3 दिवसावर पौर्णिमा आहे, तर शक्यतो नाही जरी आता 8 दिवस आहे तुमच्याकडे, म्हणजे शक्यतो दर महिन्याला जर का तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. तर पौर्णिमेच्या दिवशी 8वा दिवस येईल अशा हिशोबाने तुम्ही पारायण करू शकता. अथवा तुम्ही गुरुवारी सुरुवात करून शुक्रवारी समाप्ती येईल, म्हणजे गुरुवार ते गुरुवार तुम्ही सगळे पाठ वाचाल आणि शुक्रवारी तुम्ही समाप्त कराल. त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी असं सांगितलं जातं की शुक्रवारी सुरुवात करायची, पुढच्या शुक्रवारपर्यंत वाचायचं आणि शनिवारी समाप्ती करायची. तर आता ह्याचं उत्तर नक्की काय करावं ह्याचं मी तुम्हाला सांगते. तर जर का तुमच्याकडे पोथी असेल तर त्या पोथीमध्ये पहिल्या पानात नियम दिलेले असतात आणि त्या पानावर लिहिलेलं असतं की कोणत्या वारी सुरुवात करावी. बऱ्याचशा ग्रंथांमध्ये आता तुम्हाला सांगते भरपूर ग्रंथ आहेत, दिंडोरी प्रणित एक ग्रंथ आहे त्यामध्ये सुद्धा आहे, अमोल प्रकाशनचा आहे, बऱ्याचशा प्रकाशनांचं जे जे ज्यांनी काढलेले आहेत. त्याचबरोबर खूप असे प्रकाशन आहेत ज्यामध्ये कसं होतं ना, थोडी माहिती वेगळी, थोडीफार वेगळी असते. आता मी तुम्हाला सांगते, पारायण कधी कोणत्या दिवशी हे करण्यापेक्षा मनोभावाने तुम्ही त्याची सुरुवात करताय हे खूप महत्त्वाचं. त्यामुळे तुम्ही पारायण करणारे म्हणल्यावर तुमच्याकडे ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये पहिल्या पानात लिहिलेलं असतं की शुक्रवारी करायचं का गुरुवारी करायचं का शनिवारी करायचं, त्यानुसार तुम्ही तुमचं करू शकता. कारण बरेचसे जण म्हणतात शुक्रवारी सुरुवात करा, बरेचसे जण म्हणतात गुरुवारी करा, बरेचसे जण म्हणतात शनिवारी करा. म्हणजे शनिवारी तर नाहीच आहे, गुरुवारी आणि शुक्रवारच आहे. मग त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या ग्रंथात ते चेक करून त्यानुसार तुम्ही सुरू करू शकता. ही झाली आपली पहिली गोष्ट. बरं, आता त्यानंतर पुढचे नियम जे आहेत ते म्हणजे आता नियम. तर आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं, आता गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे तर त्याची मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, तर तो व्हिडिओ मी वरती लिंकवर देऊन टाकेल, तुम्ही त्या हिशोबाने तो बघू शकता. अथवा परत पुढे जेव्हा मी गुरुचरित्राचं पारायण करेल त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ करून दाखवेल. त्याचबरोबर आता सध्या मी श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण करत आहे, तर तुम्हाला सांगते त्याची सुद्धा मांडणी खूप सोपी आहे आणि त्याचं पारायण सुद्धा खूप सोपं आहे. तर त्याचा तुम्ही व्हिडिओ मी आता केलेला आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आता तुम्हाला सांगते, गुरुचरित्राच्या पारायणामध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टी असतात, जसं तर मांडणी झाली, आता मांडणी झाल्यावर तुम्ही त्यामध्ये जे काही आधी तुम्हाला वाचायला लावलं आहे, गायत्री मंत्र असेल किंवा स्वामी स्तवन असेल किंवा त्यानंतर अथर्व शीर्ष असेल, माळ एक माळ जप करायची असतात, त्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या असतात. बरं, हे सगळ्या गोष्टी करायच्या आधी तुम्हाला आता काय करायचं मी सांगते. तुम्हाला काय करायचं आहे ना, त्या दिवशी तुम्हाला म्हणजे दत्तांचं मंदिर असेल तर त्या तिकडे जा किंवा स्वामींच्या मठात जा, जाऊन दर्शन घेऊन या. त्याचबरोबर गाईला आणि कुत्र्याला एक एक पोळीचा नैवेद्य त्यांना खाऊ घालायचा आहे. एक चाणकी, चाणकी आपण म्हणतो ना, चाणकी गाईला आणि कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर तुम्हाला त्या गोष्टी ते झालं की तुम्हाला नंतर पारायणाला आता बसायचं आहे. आता तुम्ही पारायणाला बसले की तुम्हाला काही नियम पाळायचे आहे. पहिल्या दिवशी जो कुठला तुम्ही धान्य खाणार आहात, म्हणजे गहू किंवा तांदूळ, बरेचसे जण कसं आता श्रीपाद श्रीवल्लभ किंवा नरसिंह सरस्वती यांना दूध भात दही भात याचा नैवेद्य सुद्धा आपण दाखवतो. तर बऱ्याचशा ग्रंथात दूध भात किंवा दही भात हेच खा असं सांगितलेलं आहे, त्यामुळे मी हे सांगतेय. तर एकच अन्न म्हणजे ज्वारी असेल तर ज्वारीच, बाजरी असेल तर बाजरीच, किंवा पोळी असेल तर पोळीच, म्हणजे गहू तेच खायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर त्या दिवशी तोच अन्न तुम्हाला शेवटपर्यंत म्हणजे तुमची पारायणाची समाप्ती होत तुम्हाला तेच खायचं. आता भाज्यांमध्ये तुम्हाला कुठल्याही भाज्या चालू शकतात, त्यामध्ये गिलकं, दोडकं, कारलं, तुम्हाला सांगते वांग, कोबी, हिरव्या पालेभाज्यामध्ये पालक, मेथी, शेपू, फक्त कांद्याची पात चालणार नाही कारण तो कांदा आहे. तर कुठल्याही भाज्या ज्यामध्ये कांदा आणि लसूण टाकणं होईल किंवा टाकायचं नाही आपल्याला, ज्या पण भाजीमध्ये कांदा लसूण किंवा कांदा लसूण मसाला जो मिळतो आपल्याला तो सुद्धा आपल्याला वापरायचा नाहीये. तर आपण कोणतीही भाजी करू शकतो कांद्याची पात सोडून, आणि लसणाची सुद्धा पात मिळते, ते पात सोडून आपल्याला कोणतीही भाजी आपण करू शकतो. तर ती फक्त कांदा लसूण विरहित असायला पाहिजे.
त्याचबरोबर कांदा लसूण मसाला असतो तो सुद्धा तुम्हाला वापरायचा नाही. साधं तुम्हाला मिरचीचं किंवा लाल तिखट किंवा हळदीचंच फक्त असं तुम्हाला ती भाजी करायची आहे. त्यामध्ये पिठलं वगैरे पण तुम्हाला चालणार नाही, कारण त्यामध्ये डाळ आहे आणि पिठलं वगैरे शक्यतो आपण देवाच्या ह्यामध्ये खात नाही, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला चालणार नाही. आणि त्याचबरोबर भाज्या कुठल्याही पालेभाज्या वगैरे चालू शकतात ज्यामध्ये कांदा लसूण तुम्हाला टाकायचा नाहीये. कांदा लसूण मसाला सुद्धा तुम्हाला टाकायचा. तर भाज्यांमध्ये कोणत्याही भाज्या म्हणजे कारलं, दोडकं, गवार, वांग, बटाटा या कोणत्याही भाज्या चालू शकतात. फक्त तुम्हाला यामध्ये कांदा लसूण टाकायचा नाहीये, एवढंच लक्षात घ्या. कांदा लसूण किंवा कांदा लसूण मसाला म्हणजे कांदा लसूण कशातही असेल ते तुम्हाला टाकायचं नाहीये. बरं, चहा चालतो, त्यामध्येच दूध चालतं, त्याबरोबरच तुमचं एक धान्य तुम्हाला खायचं आहे. आठवडाभर तुम्हाला एक धान्य आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. बरेचसे जण एकच भाजी 7 दिवस खातात, ते सुद्धा चालतं. बरेचसे जण ते तसं करतात, म्हणजे पहिल्या दिवशी भाजी भाकरी खातात बरेचसे जण, मेथीची भाजी आणि भाकरी, तर तेच कायम आपण 4 दिवस 7 दिवस खायचं असतं, असं बरेचसे दिवस करतात. तर ज्यांना जसं जमेल ते तसं करू शकतो. बरं, ह्यावेळेस तुम्हाला पाळायचं आहे की तुमची मासिक पाळीचे दिवस तुम्हाला बघून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला बघायचं आहे की तुम्हाला सकाळी उठून आंघोळ वगैरे करून तुमच्या सगळ्या गोष्टी उरकून तुम्हाला एकदाच पारायणाला बसायचं आहे, मधी उठायचं नाहीये, एकदाच बसायचं आहे. जे काही दिवसाचे पाठ असतील ते सगळे तुम्हाला वाचून मगच उठायचं आहे, त्यामुळेच त्याला पारायण म्हटलं जातं. आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला अजून पोथी जवळच झोपायचं आहे, गादीवर बसायचं नाहीये, घोंगडीवर झोपायचं आहे किंवा सतरंजीवर तुम्ही झोपू शकता. गादीवर बेडवर तुम्हाला बसायचं नाहीये, त्यामुळे तुम्हाला ते टाळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट होती, माझ्या लक्षात येत नाहीये ती, हां, मांसाहार तुम्हाला करायचा नाहीये, नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाहीये, कारण या दिवसांमध्ये घरात नॉनव्हेज करूही नका आणि कोणीही खाऊ नका. 7 दिवस तुम्ही कमीत कमी तेवढं ते पाळा आणि त्यानुसार ते करा. आता हे सगळं झालं तुम्हाला 7 दिवसानंतर. त्याच नंतर तुम्हाला शेवटच्या दिवशी म्हणजे 8व्या दिवशी जेव्हा पारायणाची समाप्ती करायची आहे त्या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्या नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी करू शकता. बरं, हा जो नैवेद्य तुम्ही करणार आहे तो सुद्धा कांदा लसूण विरहितच तुम्हाला करायचा आहे. पुरणपोळीमध्ये कटाची आमटीमध्ये सुद्धा कांदा पडतो, तर तुम्हाला विदाऊट कांदा तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. घेवड्याच्या भाजीचा सगळ्यात जास्ती महत्त्व आहे, घेवड्याची भाजी ही असायलाच हवी. पुरणपोळी करणार नसेल तर कुठलीही एक भाजी, घेवड्याची भाजी, भात, वरण, पुऱ्या तुम्हाला जे काय करायचं असेल ते तुम्ही करू शकता. चण्याची डाळ तुम्हाला भिजत घालायची आहे जर का पुरणपोळी करणार नसाल. पुरणपोळी केली तर नाही गरज, आणि पुरणपोळी नाही जर का केली तर तुम्हाला चण्याची डाळ भिजत घालायची आहे आणि ती डाळ घ्यायची आहे, भिजलेली डाळ, आणि त्यावर गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. दूध भात, दही भात, वरण भात ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ह्यानुसार तुम्हाला तुमचं पारायण पूर्णपणे करायचं आहे. रोज तुम्ही जे काही खाणार आहे दुपारी आणि संध्याकाळी त्याचा तुम्हाला पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मगच ते जेवण तुम्हाला ग्रहण करायचं. जेवण म्हणजे फक्त जे काही तुम्ही खाणार आहे तुम्हाला ते ग्रहण करायचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जेव्हाही ते जे अध्याय आजचे वाचणार आहात, रोजचे जे अध्याय वाचणार आहात ते अध्याय वाचून झाले की संध्याकाळच्या वेळेत तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, नामावली नाही, फक्त विष्णू सहस्त्रनाम हे वाचायचं आहे. हे आपण का वाचतो? का तर आपल्या वाचनात काही चूकभूल झाली असेल किंवा ह्या दिवसांमध्ये 2-4 दिवस आपले जे घडतात जातात त्यामध्ये काही जर का चूकभूल झाली असेल तर ती माफ व्हावी म्हणून आपण ती गोष्ट करतो. कुठलंही पाप झालं असेल, कुठलीही आपण म्हणतो ना चुकीची गोष्ट घडली असेल तर ती माफ व्हावी म्हणून आपल्याला ती गोष्ट वाचायची असते. विष्णू सहस्त्रनाम हे वाचायचं असतं. तर ह्या खूप साध्या सोप्या गोष्टी आहे ह्या पारायणाच्या बाबतीत खूप सोप्या गोष्टी आहे. नक्कीच तुम्ही हे पारायण करू शकता. आता येत्या श्रावण महिन्यात सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. बरेचसे जण आता गुढीपाडवा येत आहे, चैत्र महिन्यात सुद्धा हे पारायण करतात, त्यामुळे तुम्ही त्यावेळेस सुद्धा ते करू शकता. तर ज्यांना कोणाला करायची असेल इच्छा तर ते नक्कीच करू शकतात. त्याचबरोबर अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही प्रश्न मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि त्याचबरोबर अजून काही तुमच्या शंका असतील त्यासुद्धा तुम्ही मला विचारू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून कुठल्या विषयांवर व्हिडिओज बघायला आवडतील हे मला नक्कीच सांगा, म्हणजे मी तुमच्यासाठी ते व्हिडिओज नक्की घेऊन येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, त्यासाठी तुम्हाला लाईक तर करायचंच आहे, त्याशिवाय जाऊ नका. आणि त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमच्या भाऊबंदकीमध्ये. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला लाईक शेअर केल्यानंतर कमेंट करून मला सांगा, म्हणजे कमेंट करा, भले तुमचे काही शंका प्रश्न नसतील तरी श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त असं लिहिल्याशिवाय जाऊ नका, कारण त्यामुळे मला कळणार नाही की तुम्ही व्हिडिओ बघितला आहे. त्यामुळे चला भेटूया आता परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.